डोंगराच्या कुशीत असलेले कनकशीळ गाव दुर्गम आहे. आमच्या गावात, शाळेत व घरी बऱ्याच समस्या आहे. आम्ही सर्वांनी एकत्र बसून समस्यांची यादी बनवली. या समस्या आम्ही फेस व फील करतोय.
माझ्या घरी फक्त सिरियलच बघतात, मराठी हिंदी बातम्या बघतच नाही.
बघावं यासाठी आम्ही स्वतः रिपोर्टर बनवायचं ठरवलंय.
हम इमेजिन करते हैं कि अगर हम ऐसी न्यूज़ बनाए जिसमें हम खुद बच्चों को देश प्रदेश की जानकारी दे और जिसमें हम पढ़ाई भी दे.
हमारे न्यूज़ का उद्देश्य हमारे माता पिता और स्कूल के बच्चों को न्यूज़ देखने के लिए प्रोत्साहित करना है.
साथ में बच्चों को न्यूज़ के माध्यम से पढ़ाई का नया तरीका भी है.
देवेंद्र फडणवीसांच्या नावावर शिक्कामोर्तब करताना मित्र पक्षांना.
मी तुम्हाला काही इंग्लिश स्पेलिंग समजून सांगणार आहे. NODDED nodded, nodded means मान हलवणे. MERCHANT merchant, merchant means व्यापारी.
नमस्कार, कनकशीळ बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. आजच्या ठळक बातम्या. पहिली बातमी, कनकशीळ शाळेमध्ये सामान्य ज्ञान स्पर्धा अत्यंत उत्साहात पार पडली.
नमस्कार, इंग्रजी वाक्य वाचन या भागामध्ये आपले स्वागत आहे. बाजूला दिलेली 5 वाक्य प्रत्येकाने आपल्या वहीमध्ये लिहून काढायची.
कनकशीळ बातमीपत्रामध्ये आता आपण जोडाक्षरयुक्त शब्द वाचन शिकणार आहोत. अर्ध्या मिनिटात 30 शब्द वाचता येणे ही आपली स्पीड असायला पाहिजे.
विशाल सरांनी विद्यार्थ्यांसाठी स्पेलिंग पाठांतर स्पर्धा घोषित केली आहे. त्यानुसार आता दररोज विद्यार्थ्यांना 20 शब्द देण्यात येणार आहे.
सादर आहे वेदर रिपोर्ट. कनकशीळ आणि परिसरामध्ये या आठवड्यात अल्प पाऊस होण्याची शक्यता आहे. त्यामुळे कोणीही शाळेत गैरहजर राहू नये.
मी अमर पवारचे वडील बोलतो की अमरची सुद्धा इच्छा आहे किंवा अमर सुद्धा आतापर्यंत बऱ्याच वेळेस बातमीमध्ये आलेला आहे आणि आम्हाला त्याचा खूप मोठा अभिमान वाटलेला आहे.
हमारे मुस्कान को बातमी पत्रक में देख के मेरे को बहुत खुशी हो गई.
प्रेम बातम्या द्यायला लागला, खूप भारी झाला.
ये बातमी पत्र चालू हुआ है, इससे बच्चों को बहुत फायदा होने वाला है.
बातम्यामध्ये माझं लेकरू दिसलं, मला छान वाटले. आता आम्ही पण बातम्या बघू आणि घरच्यांना बी बातम्या बघायला सांगू.
खूप छान बातम्या आहेत. सिद्धीसाठी मी स्वतः बातम्या.
Yes, we can.
Yes, we can.